बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आजरा येथील टेम्पोतून चोरी करणारी टोळी जेरबंद, चौदा लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. तेवीस जून रोजी रात्री दहाच्या सुमारास टेम्पो मालक रवी हणमंत माने हे माल वाहतूक टेम्पो घेऊन गोवा येथून आजरा उत्तूर मार्गे इचलकरंजीसाठी येत असताना उत्तूर येथील शिवाजी चौकात येऊन टेम्पो पार्क करून एका हॉटेलमध्ये जेवण्यासाठी गेले. अज्ञात चोरट्यांनी टेम्पोमध्ये जाऊन टेम्पोच्या केबिनमधील तेरा लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे रुपयांची रोख रक्कम चोरून नेली. याबाबतची तक्रार टेम्पो मालक रवी माने यांनी आजरा पोलीस ठाण्यात नोंदवली. नोंदवलेल्या फिर्यादीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने उत्तूर येथील सीसीटीव्हीची तपासणी केली. सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये चोरी करणारे चोरटे इचलकरंजी येथील असून दुचाकीवरून नारळ चौक येथे फिरत असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून शुभम रमेश भोसले वय सत्तावीस, अभिषेक नंदकुमार पोवार वय चोवीस, दोघेही राहणार इचलकरंजी या दोघा चोरट्यांना ताब्यात घेतले. चोरट्यांकडून दोन मोबाईल हँडसेट ताब्यात घेतले. चोरट्यांची अधिक चौकशी केली असता चोरटा शुभम भोसले याने सांगितले की टेम्पोतील रक्कम चोरताना त्याचा साथीदार अभिषेक पोवार, ऋषिकेश सुभाष चौगले तिघांनी मिळून चोरी केली आणि चोरलेली रक्कम ऋषिकेश चौगले यांच्या घरी ठेवली आहे. चोरीतील तिसरा चोरटा ऋषिकेश चौगले याला नारळ चौकातील घरातून पथकाने ताब्यात घेतले. चोरट्यांकडून रोख रक्कम तेरा लाख पंधरा हजार रुपये, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, मोबाईल हँडसेट असा एकूण चौदा लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास आजरा पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार समीर कांबळे, प्रवीण पाटील आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.